सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उद्या रामनवमी आहे. रामनवमीच्या सेवा उपासना काय कराव्यात हे मी डिटेलमध्ये कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर रामनवमी दिवशी प्रभू श्रीरामांना अभिषेक आपल्याला घालायचा आहे आणि प्रभू श्रीरामांना काय कशाचा नैवेद्य दाखवावा हेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. आणि रामरक्षा सिद्ध कशी करावी किंवा सिद्ध होणार आहे उद्या, कारण की रामरक्षेचं संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा जगभरात जिथे कुठे रामभक्त असतील ते एकदा तरी रामरक्षेचं पठण करणार. प्रभू श्रीरामांचं जिथे मंदिर असतील तर तिथे प्रभू श्रीरामांच्या मंदिरात रामरक्षेचं पठण राहणार सामूहिकरित्याने. त्यामुळे ती आपोआपच मनाने रामरक्षा सिद्ध होणार आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी रामरक्षेचं पठण होणार आहे. आणि आता आपण घरीसुद्धा रामरक्षा सिद्ध कशी करायची हेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी बघा, तुमच्या घरात प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवरती, नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आणि नसेल तर अगदी स्वामींच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. कारण महाराज म्हणायचे मीच विठ्ठल होतो, मीच राम होतो. त्यामुळे तुम्हाला जमलं तर उद्या अभिषेक करायचाच आहे. आता बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवरती का करायचा, कारण की आपल्या घरात संतती असतील, मुलं बाळं, तर त्यांच्या प्रभू श्रीरामांसारखे त्यांचे आचार विचार व्हावेत. आणि हे सगळे जे अवतार आहेत, प्रभू श्रीरामांचा अवतार असेल, बाळकृष्णांचा अवतार असेल, सर्व अवतार कृष्णांचा अवतार असेल, हे भगवान श्रीहरींचे अवतार आहेत. त्यामुळे आपण बाळकृष्णांच्या मूर्तीवरती षोडोपचार अभिषेक करायचा आहे. पंचामृताने सुरुवातीला करा, त्यानंतर जलाभिषेक करा. हे संपूर्ण मी दाखवत बसले की व्हिडिओ फार मोठा होतो, म्हणून थोडक्यात माहिती सांगणं महत्त्वाचं आहे. तर आता प्रभू श्रीरामांची सेवा म्हणून आपल्याला एक वेळा पुरुष सूक्त सुरुवातीला अथर्व शीर्ष पठण करा. स्वामींची सेवा चुकवायची नाही. स्वामी स्तवन एक वेळा पठण करायचं, स्वामींची माळ करायची आहे, नित्यसेवासुद्धा करायची आहे. आणि त्यानंतर अथर्वशीर्ष एक वेळा फलश्रुती वाचायची गरज नाही. त्यानंतर पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक बाळकृष्णांच्या मूर्तीवरती करायचा आहे. तर या पद्धतीने अभिषेक आपला संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सेवा काय करायची ते सांगते. त्या दिवशी इन डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तरीही आता नैवेद्य काय दाखवायचा, तर प्रभू श्रीरामांना खीर आणि शिरा फार आवडायचा. त्यामुळे उद्या पुरणपोळीचा नैवेद्य जर तुम्हाला जमला तर अवश्य पुरणपोळीचा नैवेद्य करा आणि नाही जमला तर उद्या शिऱ्याचा तरी नैवेद्य आणि खिरीचा नैवेद्य दाखवा. आता खीर मखाण्याची करा, शेवयांची करू शकता किंवा आपली गव्हाची आपण बघा लापशी बनवतो ती बनवू शकता किंवा अगदी मखाण्याची जी तुम्हाला खीर बनवता येते, रव्याची, तांदळाची जी बनवता येईल ती खीर बनवा, शिऱ्याचा बनवा किंवा कोणताही फळाचा गोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतर सायंकाळी तुम्हाला 9 दीपदान करायचे आहेत. आता प्रभू श्रीरामांची आपण जिथं सेवा उपासना करणार आहोत आपण घरात बसून आपल्या मंदिरापाशी, तर त्याच ठिकाणी तुम्हाला 9 दिवे, बघा मातीच्या पंत्या आपण ज्या दिवाळीत लावतो तर ते 9 दिवे घ्यायचे आहेत. ते सगळे तेलाचे लावा, तुपाचे लावा, कशाचेही तुम्ही लावू शकता, तेल कोणतंही वापरू शकता. तर आपल्या गॅलरीत दिवे लावू शकता, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावू शकता. ते दिवे आधी प्रभू श्रीरामांची आपण जिथं सेवा करणार किंवा आपल्या देव्हाऱ्याच्या समोर ते दिवे 9 तुम्हाला लावून घ्यायचे आहेत. आणि दिवे ते लावल्यानंतर तुळशी शेजारी ठेवू शकता, मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला ते दोन्ही 9 दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. त्या दिव्यांचं नंतर काय करायचं तर ते दिवे तुम्ही नंतर वापरू शकता किंवा तुम्हाला जर इच्छा असेल तर अगदी ते दानसुद्धा करू शकता, कोणत्याही मंदिरात दान करू शकता किंवा ते आपल्या घरातसुद्धा पुन्हा तुम्ही वापरू शकता. तर असे 9 दिवे तुम्हाला उद्या लावायचे. आता 9च दिवे का लावायचे तर नवमी, प्रभू श्रीरामांचा जो जन्मोत्सव आहे किंवा प्रभू श्रीरामांचा जन्म झाला तो नवमीला झाला, चैत्र नवमीला, त्यामुळे आपल्याला 9 दिवे करायचे आहेत त्यांच्या कुटुंबासाठी किंवा प्रभू श्रीरामांच्या प्रित्यर्थ हे 9 दिवे आपल्याला लावायचे असतात. म्हणून 9च दिवे नवमी असल्यामुळे आपल्याला लावायचे आहेत. खिरीचा नैवेद्य, शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता रामरक्षा, मुलांकडून बघा रामरक्षा आईने म्हणून घ्यायची आहे. आणि मुलं खूप चिडचिडी, हट्टी, तापट असतील तर त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून रामरक्षा संपूर्ण म्हणायची आहे. आजारी, हट्टी, तापट व्यक्ती असतील त्यांच्यासाठी. त्याचबरोबर भगवद्गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. गीतेची 18 नावे तुम्हाला पठण करायची आहेत. तुम्हाला प्रभू श्रीरामांचं नामस्मरण, मनन, चिंतन करायचं आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तर या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण पठण करायचं आहे. श्री रामरक्षेचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात पुढे सांगतेच. त्याचबरोबर बघा रामरक्षा म्हणल्यानंतर शेवटी आता तुम्ही 11 वेळा जर रामरक्षा म्हणणार असाल ती कशी म्हणायची ते सांगतेच, पण त्यापूर्वी सांगते. 11 वेळा संपूर्ण रामरक्षा म्हटल्यानंतर एक वेळा मारुती स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. कारण की प्रभू श्रीरामांना काय आवडतं तर मारुतीरायांची सेवा, त्यामुळे एक वेळा मारुती स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आणि रामरक्षा जी आहे तर ती 1 ते 10 ओव्यांपर्यंतच आहे, बाकी जी आहे ती फलश्रुती आहे. त्यामुळे जर कोणी पठण करणार असतील तर त्यांनी 10 वेळा 1 ते 10 ओव्यांपर्यंत पठण करायचे आणि तिथून फलश्रुती एकदाच हात जोडून म्हणायची आहे. तर फलश्रुती ही तेवढीच प्रभावी आहे. आणि रामरक्षा, संपूर्ण रामरक्षेतील एक एक मंत्र हा प्रभावशाली आहे. एक एक ओळ किंवा एक एक शब्द हा मंत्ररूप कार्य करतो. शारीरिक व्याधी, ग्रह बाधा, दोष या संपूर्ण गोष्टींवरती कार्य करतो. त्यामुळे यातला मंत्र बघा, रामांचं केवळ नाम हे सहस्त्रनाम घेतल्या एवढं पुण्य देणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला दिवस आहे. त्यामुळे कुणीही उद्या प्रभू श्रीरामांची सेवा चुकवायची नाही. रामरक्षा पठण करताना मंद आवाजात हळूहळू म्हणायची, जसं की श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुपछन्दः सीताशक्ती श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचंद्रं प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानम. या पद्धतीने संपूर्ण वाचन करा आणि 11 वेळा म्हणल्यानंतर ती सिद्ध होते. आता ज्यांनी अजूनही या रामरक्षेच्या सेवा दररोज नित्यसेवेत वाचन करत नसतील तर उद्याच्या श्रीरामनवमीच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही रामरक्षा दररोज नित्यसेवेमध्ये ॲड करू शकता. तुमची मुलं शाळा, कॉलेज कुठेही कोणत्याही ह्याच्यात असतील तर त्यांना रामरक्षा पठण करायला सांगा. ऐकण्यासारखी असतील शेजारी बसून ऐकायला सांगा. आता मासिक धर्म सुतक विटाळ असणार हे सेवा करू शकत नाहीत, पण तुम्ही श्रवण करू शकता. त्यामुळे प्रत्येकाने रामरक्षा पठण करा. बघा, भूतबाधा, प्रेतबाधा, संबंधबाधा, कुणी काही केलं असेल करणी बाधा, असे कोणतेच त्रास, कोणत्याच बाधा रामरक्षा पुढे टिकत नाहीत किंवा रामरक्षा एवढी प्रभावी आहे. झोप लागत नसेल, दचकून मुलं उठत असतील तर त्यांच्या उशापाशी बसून रामरक्षा पठण करावी किंवा त्यांच्या हाताच्या नाडीवरती रामरक्षा म्हणावी, डोक्यावर हात ठेवून रामरक्षा म्हणावी. त्यामुळे उद्या बघा प्रभू श्रीरामांचे अभिषेक असेल, ज्या सेवा दान धर्म तुम्हाला करता येईल ते करायचं आहे. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.